Avchitwadi.
नामा, ए नामदेवा, नामदेव, हो deputy. अरे
हा बघ हो.
हो, शेजारच्या गावात जत्रा आहे ना, तमाशा आलाय, तमाशाला जाय.
हा ठीक आहे. काय काय
अरे जत्रा आहे शेजारच्या गावात, तमाशा आलाय, तमाशाला जायचं. आणि ऐक,
हळू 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 तमाशाचं नाव मोठे नका घेऊ. तिनं जर ऐकलं ना तमाशाचं तर माझ्या घरात तमाशा चालू होईल. आणि कुठं आलाय तमाशा?
अरे शेजारच्या गावात याला जत्रा आहे, चार गाड्या आहेत, लय मोठी रावटी, लय भारी तमाशा आहे. तू कसंही कर, मला सोड, नाही तर तू घेऊन चाल बाबा तमाशाला. आज तमाशा पाहायचा मला.
अण्णा आता ह्या वाय तमाशा का?
अरे तमाशाला वय नाही, नाद लागतो. आणि ऐक, तमाशात काही वाईट नाही, त्या टी व्हीत पाहता त्याच्यापेक्षा तमाशा तर लय भारी. तू एक काम कर, संध्याकाळी मला घेऊन चाल आणि तो तिकीट मी काढितो. हे भाऊ जेवू घालितो पण हे, चाल.
बरं बरं तिकीट नका काढू, काय नका, मी काढतो तिकीट. इथं जेवायचं आहे का तिथं जेवायचं?
नाही नाही, मी तुला जेवू घालितो पण तू संध्याकाळी ये भाऊ, अरे लय भारी.
बरं जाऊ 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 जाऊ.
हा संध्याकाळी नऊ वाजता आरती सुरू झाली का लगेच पोचू आपण.
बरं बरं किती वाजता आहे? बरं किती वाजता आहे? बरं इथंच पंचा पडायला लागला या वर.
अरे नाही नाही.
बरं येतो मी, येतो या. आयला म्हातारा काय आज कळलं बा. जब्बानी दम्मानी पडतान.
झाले आईला उन्हाळ्याचं करमतच नाही बघ गावात.
अरे करमत नसलं तर पाय आलीत बसायचं.
गाडी अनावी बुरख्याची बुरख्याची दोन चाकी, गाडी अनावी बुरख्याची बुरख्याची दोन चाकी, अशी खिल्लारी जोडी आज.
ए, काय भान काय भानगड हे बाबा, गुलाबी माणूस लावण्या, काय deputy भानगड काय आज
आज अरे आज लावणीला आहे.
लावणीला आहे कुठं?
हा आता तुम्ही गावातले एवढे फिरणारे तुम्हाला माहित नाही का?
म्हणजे तमाशा आला काय कुठं?
मग आहेत कुठे तुम्ही? शेजारच्या गावात भैरवनाथ यात्रा नाही का?
अरे हा जाल्या, मी तरच म्हणलो रस्त्याने दोन चार गाड्या गेल्या मग यांच्या.
आज आणि संध्याकाळी काय झालं मला बी माहित नव्हतं.
हं
सकाळ सकाळ अण्णा आलं घरी. अण्णाला कुठून माहीत झालं काय माहिती तमाशा आलाय. घरी आलं मला म्हणला उल काय म्हाताऱ्याची निसती तमाशाला जायसाठी. मग मला म्हणला आपल्याला तमाशाला सोड नाही तर मला घेऊन तरी चल.
ते आपल्या खालच्या आडीचा आण ना आयला म्हाताराला बराच चल दिसतो तमाशाचा.
हा ना हा. अरे जुना माणूस आहे, आपण काय तमाशे पाहिले असे तमाशे पाहिले त्या माणसाने.
हे खरं आहे बरं का.
येतो काय तू?
हा आता तुम्ही नेत असले जाऊ ना वय झाले.
मला काय नाही यायचं तुला पदर, तू बैल गाडी घेऊन चल.
अरे तिकीट तर काढतात ना मग.
हे असं आहे बाई लग्न करा होता का नवरा तुम्ही?
अरे एवढे पैसे रे आमच्याकडे एवढे नाही नाही ना, आज लय तिकीट वाढलंय तमाशाचं.
तिकिटापुरते पैसे नाही तुझ्याकडे. हा सुद्धा तिकिटाचं पण मजा किती येते याचं काय बघा.
तेवढं आहे तेवढं आहे.
येत असले चला.
हा येऊ ना मग, तेवढं तिकीट काढ
यांचे आले कोणच नाही. होय
माझ्याकडे
जा.
त्या माझ्याकडे नाही काय मग तो कशात नाही माझ्याकडे नाही.
बरं
अरे एखाद्या दिवशी तरी स्वतःची आईस करा.
तुम्ही असलं काय
दारू तर कायमच प्यायला, निदान चांगलं मनोरंजनाचे कार्यक्रम बघा ना थोडीफार.
deputy तुम्ही गावचे, या तेवढं केलं म्हणजे.
हा deputy तुम्ही गावचे. पण एक काम करा, तिकीट काढी तुम्ही, पण गाडीची सोय तुम्ही करा.
हा गाडी घेऊन येऊ ना, पेट्रोल टाका तुम्ही, आम्ही गाडी होय.
हा आणि मग आबाला एकट्याला सोडित हवे, आबाला घ्या ना आपल्या बरोबर, तुमच्या गाडीवर घ्या आबाला, मी अण्णाला घेतो.
चालतंय, आबाला घेऊ.
हा हा
आणि ते साधा हो साधा नाही होय,
सदा कुठे इथे आहे? सदा सदा इथं असता तर सगळ्याच्या आधी तो आला असता.
हे खरं आहे बरं का.
असं आहे. तुम्ही काय करा, तुम्ही तू जेवण बिवून निघा, तिथे एक रुपया देणार ना मी तुम्हाला जेवायला. हे अण्णा ते सगळे जेवून निघणार आहेत, मी आबाला येतो.
मला सोडून जाऊ नका, तिथला नट माझ्या ओळखीचा आहे.
तू आम्हाला सोडशील होय?
हा.
कोण ओळखीचा आहे?
त्यो नट
अरे तू गाड्या आलाय का नट?
असं कड्या
जाऊ का?
हा हा झाल्या भारीच मजा होईल बा, तमाशा म्हणल्या टिंग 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 नुसता मजा.
या आवरून मग. चल.
गागर घेऊन गागर घेऊन निघाली.
चल चल चल.
थांबाय.
अण्णा
टिंग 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 टिंग
तुझी टांग माझी टांग, तुझी टांग माझी टांग, टाकू का नको, टाकू का नको.
तुम्हाला काय झालंय काय दोघांना?
आम्हाला कळलंय सगळं अण्णा. संध्याकाळी टिंग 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 टिंग. हा मग हा हो जाऊ म्हणजे अण्णा
जाऊ जाऊ जाऊ.
हा संध्याकाळची सोय नको का?
असं कोरडं ओरडं जायचं होय असं.
तुम्हाला
वल्ल वल्ल. हा तुम्ही पण बसायचं अण्णा, आबा बी आपल्या संग.
हा का पैसे देऊ का?
मग आता तुम्ही म्हणताय तर काय होय.
द्या.
धरा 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 धर धर धर.
आज अण्णा लय खुश आहेत.
बाबा
अयो
अण्णा माझा आले का नाही? हम्म मी काय म्हणतो, तमाशाला आहे ना असं कोरडं जाण्यात मजाच नाही.
अय तिथं गेले ना आता अण्णांनी पाजली बरं का, तिथं गेले ना आबानी पाजायची.
हा पाहिजे पाहिजे.
ए अण्णा, ए अण्णा तिथं गेल्यावर सुरुवात कशी असेल रे?
हो अरे तुला माहित आहे का?
मी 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 मी
ये बघ आई का आता मावशी कुठे राहिली आपली? मावशी ये, मावशी ये.
आवाज
आले ग बाया, अगं आवरीत होते जरा.
हे काय
अग म्हणजे थोडी लाली थोडा पावडर लावित होते, म्हणलं कसं बाजारात जायचंय.
आवरलं का मावशी?
अगं माझं आवरलं ग नंदे, तो आवरलं का नाही?
आवरलं बाई.
गळ्यात काय घातलं ग बाई?
टायर
अगं टूब उघडी पडन ना.
म्हणता तो काय घेतलं?
मी घेतली खडी साखरेची उसळ.
काय म्हणते? आणि चंदा तो काय घेतलं?
म्या घेतलं सुक ताक.
ताक कुठं सुख असतं का बाया?
अगं मी उन्हात वाळू घातलं.
आणि तसंच भरून घेतलं.
ए आता टिंग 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 टिंग.
लावणी लावणी.
ए लाने काय
वा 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 वा
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, पाट लाग कोणा माझ्या चोळीचा, पाट लाग कोणा माझ्या चोळीचा. आम्ही तर न्याग पोरी जमलो गावा बाहेरी, समोरून आली स्वारी उडवली ती पिचकारी.
वा वा.
आम्ही तर न्याग पोरी जमलो गावा बाहेरी, समोरून आली स्वारी उडवली ती पिचकारी. गळका घातला टोळीचा टोळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा. आम्ही तर न्याग पोरी जमलो गावा बाहेरी, सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी, सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी.
उडवली ती पिचकारी. काय पटत आहे अण्णा तुम्हाला, आबा तुम्हाला काय पटत आहे? तुमच्या नादाने मी तमाशाला निघालो आणि तुम्ही यांच्या नादी लागून दारू पिऊन बसले वय.
अहो प्याल्याशिवाय तमाशाला मजा तरी कशी.
चप्पल टाकायला पाहिजे नालायक हो. त्याच्यामुळे तुम्ही तमाशा बदनाम केलाय, पिऊन जाऊन धांगाना धिगाणा घालायचा तमाशात, परत ते येत नाहीत आपल्या गावात. आणि काय अण्णा तुम्ही याच्या पोराच्या नादी लागले, सकाळ सकाळ माझ्याकडे आले, मग उलगाय तुमची तमाशाची उलगाय बघून मी तुम्हाला म्हणलं जाऊ आपण, तुमचं तमाशावरचं प्रेम मला माहिती आहे ना, आणि तुम्ही यांच्याबरोबर दारू पित बसले.
अरे नामदेवा, मी नाही दारू पिलो बाबा, दारू नाही पिलो मी. हे बघ, हे दारू पिलेत आणि हे तिकडं नेऊन रंगाचा बेरंग करू नये ना, म्हणून यांना इथंच पाजून इथंच राहू दे. अरे तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे, तिला आपण जपली पाहिजे. अशा लोकांमुळे ती लुप्त होत चालली. उलट ती तुमच्या तरुणांनी त्या लोककलेला जपलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे तुमचा अण्णा. प्रत्येक राज्यानं आपापली लोककला जपली आणि आपली महाराष्ट्राची लोककला असून आपण हिला हिचा रास करत चाललो. आणि अण्णा तमाशा वाईट नाही, तमाशाकडे बघायचा आपला दृष्टिकोन वाईट आहे. आता सकाळचंच घ्या ना, तुम्ही माझ्या दारात म्हणले तमाशा, तर मी लगेच तुमचं तोंड दाबलं का बायको ऐकन म्हणून. इथं काय होतंय, आपणच आपलं हे करतोय.
नामदेवा, तमाशाची कला जपण्याची आमच्या पिढीनं काम केलंय, या पुढची जबाबदारी तुमच्या तरुण पिढीची.
अगदी बरोबर.
लोक म्हणते तमाशा वाईट आहे. काय वाईट आहे रे त्या तमाशात? तमाशात नाचणारी बाई बघ तू, ती लावणी सादर करणारी बाई बघ, अंगभर कपडे असे अरे, तिचे डोळे बघ, तिचे हावभाव, तिचे हात पाय, सगळं सगळं त्या लावणीनुरूप सादर करते ते. काय वाईट आहे त्यात? आणि गण गवळण वगनाट्य बघणारे किती ऐतिहासिक धार्मिक वगनाट्य. पूर्वी परिसरातून बैलगाड्यात सहकुटुंब लोक कनातीत यायचे आणि बसायचे आणि पहाटपर्यंत तमाशा पाहत होते. हा तो काळ आहे. आता हे तुम्हाला जपायचं आहे.
अगदी बरोबर आहे अण्णा, तुम्ही म्हणता ते. पहिली जी लावणी होती किंवा जी तमाशा कला होती ती आताच्या धांगड धिंग्यापेक्षा निश्चितच चांगली होती. आणि आताचा जो धांगड धिंगा आहे ना तो बघू वाटत नाही अक्षरशः. सहकुटुंब बघायचं म्हणलं तरी लाज वाटत. आपली लोककला, आपल्या महाराष्ट्राची लोककला आपणच जपली पाहिजे आणि तिला आपणच जतन केलं पाहिजे. यांना राहू द्या, चला बसा तुम्ही.
अण्णा असं कसं झालं, सोंगाड्या झाल्या, मी मावशी झालं, आपण इथून तुन वाजवलं का नाही वाजवलं, आता गण झालाच पाहिजे.
हे नामा यांच्यासाठी म्हण गण.
काय नादी लागत यांच्या,
जाऊ दे, यांना इथंच राहायचंय. म्हण गण म्हण.
पर तुम्ही म्हणताय तर म्हणतो. आधी गणाला आधी गणाला रनी आणला, आधी गणाला रनी आणला, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना, माझ्या मनाचा मी तूपणाचा, माझ्या मनाचा मी तूपणाचा, जाळून केला चुना चुना, अरे जाळून केला चुना चुना, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना.
सोना सोना माझ्या मनाचा इतर रंग पुन्हा सोना सोना
पठे बापूराव कवी कवनाचा, पठे बापूराव कवी कवनाचा, हा एक तुकडा जुना जुना, हा एक तुकडा जुना जुना, नाहीतर रंग पुन्हा सुना
बापुराव वा वा, हा एक तुकडा जुना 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 जुना.
सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना.
सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना.
अरे अरे deputy ना कुठं गेले?